नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन तासिकेमध्ये. बघा, आपण आजच्या या तासिकेमध्ये जो काही समाज कल्याणचा जो काही आज पेपर झालेला आहे, तर त्या पेपरमध्ये जे काही फर्स्ट शिफ्ट झाली तर त्या शिफ्टमध्ये नेमकं कोणत्या स्वरूपाचे प्रश्न आलेले होते तर त्याचा आपण अनालिसिस करणार आहोत. मित्रांनो बघा, बरेच विद्यार्थी मित्र आजच्या या पेपरला गेलेले होते, त्यांनी जे काही प्रश्न नेमकं कोणत्या स्वरूपामध्ये आलेले आहेत तर ते सांगितलं. तर मी तुम्हाला चारही जे काही तुमचा पॅटर्न आहे, 25 मार्कासाठी गणित, बुद्धिमत्ता आणि त्यानंतर मराठी, त्यानंतर जीके जीएस आणि काय तुमचं इंग्रजी, तर सिक्वेन्स आहे 25 25 25 25 चा. तर बघा नेमकं तुम्हाला नेमकं कोणत्या विषयावर कोणता कोणता भर देण्यात आला तर ते आपण बघणार आहोत. सर्वप्रथम आपण काय करू की सर्वप्रथम मराठी आणि इंग्रजीमध्ये नेमकं पॅटर्न कोणता होता आणि त्याच्यानंतर गणित आणि बुद्धिमत्ता आणि जीके जीएस मध्ये नेमकं पॅटर्न कसा राबवला आज, तर नेमकं त्याचं आपण विश्लेषण बघणार आहोत. बघा सर्वप्रथम बघा तुम्हाला मी मराठी सांगतो. मराठी या समाज कल्याण या पेपरमध्ये जवळजवळ तुम्हाला 25 प्रश्न विचारण्यात आलेले होते आणि या 25 प्रश्नापैकी सर्वाधिक जास्त प्रश्न बघा मी तुम्हाला सांगतो. बघा तुम्हाला मराठीमध्ये एक उतारा देण्यात आलेला होता आणि या उतार्यावर जवळजवळ 5 प्रश्न देण्यात आलेले होते. किती? 5 प्रश्न. आता हा जो काही उतारा होता तर थोडा उतारा हा अवघड होता असं बोलणं आहे, पण अवघड तुम्ही व्यवस्थित पद्धतीने उतार्याची तयारी करून जा, निश्चितच तुम्हाला प्रश्न मात्र सुटणार आहे, एवढं मात्र निश्चित आहे, बरोबर आहे. पुन्हा या मराठीमध्ये जर पाहतो म्हटलं तर सर्वात महत्वाचं बघा मनी, मनीवर जवळजवळ बघा तुम्हाला 2 प्रश्न विचारण्यात आले होते. आता लक्षात घ्या, या 25 प्रश्नापैकी सर्वाधिक जास्त प्रश्न हे तुम्हाला शब्द संग्रहावर आलेले आहेत. बघा या 25 प्रश्नापैकी जवळजवळ तुम्हाला 17 ते 18 प्रश्न फक्त आणि फक्त या शब्द संग्रहावर आलेले आहे. शब्द संग्रह प्लस त्याच्यामध्ये पकडू आपण उतारा, म्हणजे तुम्हाला लक्षात घ्या व्याकरणाचं जे काही वेटेज आहे तर व्याकरणाचं वेटेज कमी आहे आणि शब्द संग्रहाचं जे काही वेटेज आहे पेपरमध्ये तर ते जास्त आहे. मग याच्यामध्ये बघा मनीवर 2 प्रश्न आहे, समासाच्या बाबतीमध्ये तुम्हाला 2 ते 3 प्रश्न विचारण्यात आलेले आहे, बरोबर आहे का नाही? आणि मी तुम्हाला नेहमी बोलतो समास हा TCS चा आवडता पॅटर्न आहे, म्हणून समास व्यवस्थित पद्धतीनं करून जायचा. त्याच्यानंतर बघा तुम्हाला लेखक आणि त्यांचे टोपण नावे विचारण्यात आलेले आहे. काय? लेखक आणि टोपण नावं, मग हे सुद्धा तुम्हाला करून जाणे तितकंच महत्वाचं आहे. आता पुढे विचारत असताना तुम्हाला त्या लेखकाने कोणत्या कथा संग्रह लिहिले, कोणते कविता संग्रह लिहिले, त्यांचे आत्मचरित्र काय, त्यांचे पुस्तक काय, याच्यावर सुद्धा पेपरला प्रश्न विचारण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये बघा तुम्हाला विरुद्धार्थी शब्द आणि समानार्थी शब्द याच्यावर सुद्धा वेटेज होतं. विरुद्धार्थी तुम्हाला जवळजवळ बघा <coughs> 2 प्रश्न विरुद्धार्थीचे आणि 2 प्रश्न तुम्हाला समानार्थी शब्दावर विचारलेले आहेत, लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर बघा याच्यामध्ये तुम्हाला एक आहे 2 प्रश्न तुम्हाला वाक्प्रचारावर विचारण्यात आलेले आहे. आणि खास म्हणजे सर्वात महत्वाचा टॉपिक आहे तो म्हणजे अलंकार. अलंकारावर आतापर्यंत TCS ने विचारलेले नाही प्रश्न, पण या समाज कल्याणच्या भरतीमध्ये तुम्हाला 2 प्रश्न विचारण्यात आले. असा पॅटर्न आपला या मराठी व्याकरणाचा आजच्या या समाज कल्याणच्या पेपरमध्ये होता. म्हणजे तुम्हाला इथं दिसत असेल की बघा म्हणी असेल, त्याच्यानंतर बघा लेखक टोपण नाव असेल, विरुद्धार्थी समानार्थी आणि वाक्प्रचार असेल. म्हणजे सर्वाधिक जास्त जो काही फोकस आहे तर तो फोकस कशावर आहे, शब्द संग्रहावर आहे. मराठीमध्ये सर्वात महत्वाचं बघा व्याकरणिक भागापैकी समास आणि अलंकारावर सर्वाधिक जास्त 2 आणि 2 4 प्रश्न विचारण्यात आलेले आहे. असा पॅटर्न आपला कशाचा होता तर मराठी व्याकरणाचा होता. उद्या तुम्हाला सांगतोय, उद्या निश्चित जर तुम्हाला पेपरची पातळी वाढली तर तुम्हाला बघा डिफिकल्टल्या डिफिकल्ट मध्ये समानार्थी शब्द विरुद्धार्थी शब्द विचारू शकतात, म्हणून थोडे समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द वाचून जाण्याची तयारी ठेवायची आहे. हे होतं तुमचं कशाचं पॅटर्न, तर हे होतं मराठीचं. इंग्रजी व्याकरणामध्ये जर आपण पाहतो म्हटलं तर इंग्रजीमध्ये नेमकं काय विचारलं बघा, इंग्रजीमध्ये जो पॅसेज आलेला होता तर या पॅसेजवर तुम्हाला जवळजवळ 6 प्रश्न विचारण्यात आले होते आणि हे 6 प्रश्न थोडे डिफिकल्ट लेवलचे होते. म्हणजे बघा तुम्हाला कसं पॅसेजवर तर प्रश्न होते 6, पण नेमकं त्या पॅसेज मधून जे तुम्हाला उत्तर काढायचे होते तर त्याची जी काही पातळी आहे प्रश्न विचारण्याची तर थोडी कठीण स्वरूपाची होती असं विद्यार्थ्यांकडून सांगण्यात आलं. पुन्हा या इंग्रजीमध्ये बघा तुम्हाला आर्टिकल विचारण्यात आले. काय विचारण्यात आले? आर्टिकल. आर्टिकलवर कमीत कमी तुम्हाला 3 क्वेश्चन विचारण्यात आले होते. हे आर्टिकल कसे होते मी तुम्हाला सांगतो की एखादी वाक्य दिल्या जात होतं आणि या वाक्यामध्ये काही फिल इन the blank म्हणजे असे काही तुम्हाला आर्टिकल आणि प्रोनाउन्स भरायचे होते, तर अशावर तुम्हाला इंग्रजीमध्ये सुद्धा पेपर आले, प्रश्न आलेले आहे. म्हणजे आर्टिकलवर असेल, पॅसेजवर असेल. याच्यामध्ये तुम्हाला बघा अँटोनिम्स आणि सिनोनिम्स, हा अँटोनिम्स आणि सिनोनिम्स वर तुम्हाला 2-2 प्रश्न आज विचारण्यात आले होते. त्याच्यानंतर वन वर्ड सबस्टिट्यूशन म्हणजे याच्यावर जवळजवळ बघा वन वर्ड सबस्टिट्यूशन वर आज एक क्वेश्चन तुम्हाला विचारण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर बघा क्लोज टेस्ट, हा बघा क्लोज टेस्ट वर तुम्हाला जवळजवळ या इंग्रजीमध्ये 5 क्वेश्चन विचारण्यात आले. कोणते? क्लोज टेस्ट वर जवळजवळ तुम्हाला 5 प्रश्न विचारण्यात आले, हे लक्षात घ्या. तुम्हाला बघा आता करून जात असताना समोर नेमकं घरून काय करून जायचं आहे लक्षात ठेवायचं. बघा उतारा व्यवस्थित पद्धतीने सोडवायचा असतो, जरी अवघड आला उतारा, आज उतारा कसा विचारला असं म्हणताय तर बघा नेमकं तुम्हाला एक उतारा दिला त्याच्यावर आधारित 6 प्रश्न दिले, पण जे काही पर्यायामध्ये जे काही तुम्हाला ऑप्शन दिलेले आहे तर ते ऑप्शन जवळजवळ सारखेच होते असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. म्हणून ते व्यवस्थित पद्धतीची स्ट्रॅटर्जी, नेमकं तो प्रश्न कशा पद्धतीने टॅकल करता येईल तर आपल्याला समजलं पाहिजे. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर सर्वात महत्वाचा इरॉर ओळखा, याच्यावर जवळ तुम्हाला इंग्लिशमध्ये 4 प्रश्न विचारण्यात आलेले होते. त्याच्यानंतर बघा इरॉर झाल्याच्या नंतर तुम्हाला पॅसेजवर सुद्धा 5 ते 6 प्रश्न होते आणि त्याच्यानंतर आर्टिकलवर 3 प्रश्न होते, बरोबर आहे. मिसप्लेटवर तुम्हाला जवळजवळ बघा 3 ते 4 प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेले आहे. तर असं पॅटर्न होतं आपल्या इंग्रजीचं. जवळजवळ या समाज कल्याणच्या भरतीमध्ये बघा इंग्रजी सुद्धा तुम्हाला 25 मार्कासाठी विचारण्यात आलं. त्याच्यामध्ये अँटोनिम्स असेल, सिनोनिम्स असेल, वन वर्ड सबस्टिट्यूशन असेल, पॅसेज असेल, बरोबर आहे, आणि त्यानंतर आर्टिकल असेल, प्रोनाउन्स असेल, याच्यावर तुम्हाला इंग्रजीवर सर्वाधिक जास्त भर आलेला आहे. लक्षात घ्या मित्रांनो, जी काही पातळी आहे इंग्रजीची तर थोडी आता टफ टफ लेवलवर जाणार आहे. उद्या तुम्हाला पॅसेजवर प्रश्न विचारला, उद्या तुम्हाला ग्रॅमॅटिकल प्रोग्रेस म्हणजे ग्रॅमॅटिकल भागावर सुद्धा प्रश्न विचारू शकते. ज्या काही इंग्रजीतील शब्दाची जाती आहे तर त्या व्यवस्थित पद्धतीने तुम्ही पेपरमध्ये करून जायचं आहे. लक्षात आलं? चला आता बघा पुन्हा आपण जर जीएस चा पॅटर्न पाहिला किंवा पहिले आपण गणित आणि बुद्धिमत्तेचा पॅटर्न पाहू. गणित आणि बुद्धिमत्तेचा विचार केला तर बघा बुद्धिमत्तेचे तुम्हाला प्रश्न पाहायला भेटलेले नाही. लक्षात घ्या, बुद्धिमत्ता हे नाहीच्या बरोबरच होतं. मग सर्वाधिक जास्त बघा तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये जे काही पॅटर्न मध्ये 25 प्रश्न दिलेले होते तर सर्वाधिक जास्त प्रश्न तुम्हाला जीके वर म्हणजे गणितावर आलेले आहे. मग गणिताचे कोणते कोणते टॉपिक आहे बघा मी तुम्हाला सांगतो विचारण्यात आलेले. तर बघा याच्यामध्ये गणितामध्ये तुम्हाला सरासरीवर प्रश्न म्हणजे ऍव्हरेजवर प्रश्न, त्यानंतर समीकरणावर प्रश्न, आणि ते समीकरण कोणते तर ते एक सामायिक समीकरणावर प्रश्न आलेले आहेत. त्यानंतर बघा तुम्हाला गुणोत्तर आणि प्रमाण म्हणजे जे काही रेशिओ आहे तर त्या रेशिओवर प्रश्न आलेले आहेत. त्यानंतर बघा टक्केवारी म्हणजे ज्याला आपण पर्सेंटेज असं म्हणत असतो, टक्केवारीवर प्रश्न आहे. त्याच्यानंतर बघा विलनीकरणावर प्रश्न तुम्हाला दिलेला आहे. त्यानंतर बघा मिक्सचर म्हणजेच काय तर मिश्रणावर प्रश्न आलेला आहे गणितामध्ये. त्याच्यानंतर बघा सर्वात महत्वाचं बॉडमॉस म्हणजे जे काही पदावली आहे तर त्या पदावलीवर प्रश्न आहे. त्यानंतर बघा तुम्हाला व्याजावर प्रश्न दिलं. आता नेमकं व्याज कोणतं विचारण्यात आलं, चक्रवाढ व्याज आहे की नेमकं तुमचं सरळ व्याज आहे ते माहित नाही, पण व्याजावर प्रश्न आलेला होता. आणि त्यानंतर प्रॉफिट लॉस म्हणजे नफा तोटा, म्हणजे जर तुम्ही अनालिसिस केलं गणिता विषयामध्ये तर गणिताच्या संपूर्ण प्रकरणामध्ये तुम्हाला बघा समावेश केलेला आहे, बरोबर आहे की नाही. बाय चान्सच प्रकरण सुटले आहे, जसं ट्रेन असेल, बोट आणि प्रवाह असेल, नाहीतर संपूर्ण टॉपिकवर एक एक दोन दोन प्रश्न तुम्हाला दिसते. बुद्धिमत्ता आजच्या पहिल्या शिफ्टमध्ये नाहीच्या बरोबरच होती, म्हणून गणितामध्ये हे सर्व जे काही टॉपिक आहे तर टॉपिकच्या निगडीत तुम्हाला जे काही महत्वपूर्ण संकल्पना आहे तर तुम्हाला करून जायच्या आहे. तर अशा पद्धतीचं गणित आणि बुद्धिमत्तेचं हे पॅटर्न होतं. आता सर्वात महत्वाचा विषय आहे आपला जीके. आता नेमकं जीके जीएस मध्ये म्हणजे जनरल नॉलेज मध्ये नेमकं तुम्हाला काय विचारण्यात आलं बघा मी तुम्हाला सांगतो त्याचं व्यवस्थित. बघा तुम्हाला सर्वात महत्वाचं प्राचीन इतिहासावर 2 प्रश्न होते. प्राचीन इतिहासावर 2 प्रश्न होते. बहामनी राज्याचं काहीतरी प्रश्न विचारण्यात आलेला होता असं काहीतरी म्हणणं होतं. त्याच्यानंतर बघा तुम्हाला भूगोलावर प्रश्न पाहिले पाहायला दिसले तर भूगोलावर 2 प्रश्न विचारले आणि नद्याच्या संदर्भात 2 प्रश्न होते. तुम्हाला बघा एक कृष्णा नदीबद्दल प्रश्न होता आणि दुसरा प्रश्न होता म्हणता आहे नर्मदा नदीच्या उपनद्या, खालीलपैकी कोणत्या नद्या या नर्मदा नदीच्या उपनद्या आहे असा तुम्हाला प्रश्न विचारण्यात आला होता. म्हणजे तुम्हाला जी काही नदी प्रणाली आहे तर ते नदी प्रणाली सुद्धा व्यवस्थित करून जाणे आहे. ज्या महत्वाच्या नद्या आहे, गोदावरी असेल, भीमा असेल, कृष्णा असेल, आहे का नाही, त्यानंतर या नर्मदा असेल, तापी असेल, तर महत्वाच्या नदीच्या उपनद्या असेल, त्यांच्या लांब्या असेल, बरोबर आहे की नाही, त्यांचं खोरे किती कोणती राज्यात व्यापलेलं आहे, बरोबर आहे की नाही, त्यांच्यावर कोणते प्रकल्प आहे, कोणते त्याच्यानंतर धरणं आहे, कोणते गावं वसलेले आहे आणि त्यांच्या उपनद्या कोणत्या, तर हे माहिती असणे गरजेचं आहे. नद्याच्या संदर्भात 2 प्रश्न होते, एक प्रश्न आहे कृष्णा नदीवर आणि दुसरा आहे नर्मदा नदीवर. तर नर्मदा नदीचा असा प्रश्न विचारण्यात आलेला होता, बोलते की नर्मदा नदीची खालीलपैकी कोणती उपनदी आहे, बरोबर, असा प्रश्न. थोडं जीके जे आहे तर ते टफ लेवलचं होतं असं बोललेलं आहे. त्याच्यानंतर बघा चालू घडामोडीचे प्रश्न होते. चालू घडामोडीवर जवळजवळ तुम्हाला 7 ते 8 प्रश्न विचारण्यात आले आणि हे 7 ते 8 प्रश्न विद्यार्थी मित्रांनो संपूर्ण आंतरराष्ट्रीय दर्जाचे होते. कोणत्या आंतरराष्ट्रीय दर्जाचे होते? मग तुम्हाला माहित पाहिजे आंतरराष्ट्रीय दर्जाचं म्हणजेच काय, तर त्याच्यामध्ये खेळ आले असेल. त्याच्यानंतर बघा हे जे काही 7-8 प्रश्न आहे तर हे प्रश्न 2024 ते 2025 च्या निगडीत जे काही current affairs म्हणतो आपण त्याला, तर 2024 आणि 2025 च्या चालू घडामोडीच्या निगडीत तुम्हाला प्रश्न विचारलेले आहेत. आणि बघा तुम्हाला 2023 चा एक current affairs चा प्रश्न विचारला होता. आता नेमकं तो प्रश्न कोणता आहे माहिती नाही, पण नेमकं 2023 मधलं सुद्धा एक चालू घडामोडी तुम्हाला विचारलेलं होतं. त्याच्यानंतर बघा राज्यशास्त्राची जर तुम्ही व्याप्ती बघितली तर राज्यशास्त्रामध्ये जवळजवळ 3 ते 4 प्रश्न विचारण्यात आले आणि 3 ते 4 प्रश्नापैकी सर्वात महत्वाचे जे काही प्रश्न आहे तर ते आर्टिकल म्हणजे कलमाच्या संदर्भात विचारण्यात आले होते. तुम्हाला असा प्रश्न विचारण्यात आला होता की कोणतं कलम कोणत्या संदर्भामध्ये आहे, बरोबर आहे की नाही. जसं मी तुम्हाला सांगितलं कलम 15, कलम 16, कलम 17 नेमकं कोणत्या संदर्भात आहे असे प्रश्न तुम्हाला पॉलिटीवर विचारण्यात आलेले होते, बरोबर आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर जर पाहतो म्हटलं तर व्यक्तिविशेष, बघा व्यक्तिविशेष सोबत एक प्रश्न तुम्हाला आलेला होता, बरोबर आहे. या व्यक्तीनं नेमकं कोणतं कोणतं नेमकं तुम्हाला स्टेटमेंट दिलं गेलं असेल आणि नेमकं ही रचना कोणत्या व्यक्तीची आहे असा काहीतरी प्रश्न असू शकतो. त्याच्यानंतर बघा खेळाच्या संदर्भात एक प्रश्न होता, म्हणजे खेळाडूच्या संदर्भात सुद्धा एक प्रश्न होता. प्रश्न असा होता बोलते की ती खेळ आहे त्याची जी काही खेळाडूची पत्नी आहे तर त्यांचा दिवस आपण कोणता दिन म्हणून साजरा करतो असं काहीतरी तो प्रश्न होता. पण खेळाडूच्या निगडीत एक प्रश्न आलेला होता हे चालू आपल्या जीके मध्ये. त्याच्यानंतर बघा योजनाच्या संदर्भात, योजनाच्या संदर्भामध्ये तुम्हाला 2 क्वेश्चन आलेले होते. नेमकं त्या योजना कोणत्या आहेत त्या माहित नाही, पण ज्या काही योजना असेल तर त्या योजना विद्यार्थी मित्रांनो व्यवस्थित पद्धतीने पाठ करून जायचा. म्हणजे जर तुम्ही जर पेपरची पातळी पाहिली तर मराठीमध्ये जर पाहिला तर मराठीमध्ये विद्यार्थी मित्रांनो पेपरची पातळी ही बेसिक होती. बेसिक म्हणजे काय, त्याच्यामध्ये तुम्हाला शब्दसंग्रहामध्ये सर्वाधिक जास्त तुम्हाला प्रश्न विचारलेले आहे. इंग्रजीमध्ये थोडं जर पाहतो म्हटलं तर थोडा पॅसेज हा अवघड आला होता, म्हणजे जे काही उत्तर म्हणजे जे काही पर्याय देण्यात आले होते प्रश्नाचे, तर ते जे काही पर्याय आहेत तर ते सारखे सारखे दिसत होते, म्हणजे आपण त्याच्यामध्ये कन्फ्युजन होणार 100% असे प्रश्न तुम्हाला पॅसेजवर विचारण्यात आले होते. त्याच्यानंतर थोडं जीके आणि जीएस चा जर विचार केला तर जीके आणि जीएस थोडं मॉडरेट स्वरूपाचं होतं, म्हणजे ज्याच्यामध्ये जर तुम्ही पाहतो म्हटलं बारकाईनं तर जे काही तुम्हाला नद्या असेल, त्यानंतर प्राचीन भारताचा इतिहास असेल, त्यानंतर राज्यघटना असेल, बरोबर आहे, तर याच्यावर सुद्धा प्रश्न आलेले आहेत. त्याच्यानंतर बघा जीके आणि जीएस बद्दल बघा जे काही स्वराज्य चळवळ आहे, बरोबर आहे की नाही, बघा स्वराज्य चळवळीवर सुद्धा प्रश्न आलेला आहे. भूगोलाच्या संदर्भात अजून एक महत्वाचं म्हणजे बघा तुम्हाला लिंग गुणोत्तरावर सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो भूगोलाच्या संदर्भामध्ये बघा भूगोलाच्या संदर्भामध्ये नदी प्रणालीवर तर प्रश्न विचारलेच आहे, म्हणजे नदी प्रणालीवर कृष्णा नदी आणि त्याच्यानंतर कोणती नर्मदा नदीवर. आणि भूगोलामध्ये तुम्हाला सर्वात महत्वाचं बघा साक्षरता प्रमाण विचारलेलं आहे आणि त्याच्यानंतर लिंग गुणोत्तराचं प्रमाण विचारलेलं आहे. लक्षात ठेवा, असे सुद्धा भूगोलाच्या प्रश्नाची स्ट्रॅटेजी तुम्हाला आजच्या पहिल्या शिफ्टमध्ये विचारण्यात आलेली आहे. आणि त्याच्यानंतर बघा पॉलिटिक्स मी तुम्हाला बोललो मूलभूत हक्कावर म्हणजे जे काही आपले फंडामेंटल राईट्स आहे तर त्याच्यावर सुद्धा तुम्हाला आज पेपरला प्रश्न पाहायला भेटला. जवळजवळ तुम्हाला मूलभूत हक्कावर म्हणजे 3 प्रश्न तुम्हाला तिथं भेटलेले होते. आणि जे काही प्रश्न विचारण्याचं स्वरूप आहे तर कोणतं कलम नेमकं काय सांगते, बरोबर आहे का नाही, तर कोणत्या कलमा अंतर्गत नेमकं काय काय माहिती दिलेली आहे, तर असे प्रश्न तुम्हाला याच्यामध्ये विचारण्यात आलेले होते, बरोबर आहे. आता पुढे मी तुम्हाला सांगतो, आता साक्षरता दर तुम्हाला विचारला, उद्या तुम्ही महत्वाचे 2-3 स्टेटची जी काही साक्षरता आहे ते तुम्ही लक्षात ठेवायची आहे. लिंग गुणोत्तर जे आहे तर नेमकं कोणत्या कोणत्या राज्याचं किती आहे, सर्वात कमी कुठे आहे, सर्वात जास्त कुठे आहे, असं तुम्हाला पेपरला विचारू शकते. आज तुम्हाला मूलभूत अधिकारावर फंडामेंटल राईट्सवर प्रश्न विचारला, उद्या तुम्हाला भाग क्रमांक 4-5 बद्दल माहिती विचारू शकते. जे काही आपले मार्गदर्शक तत्वे आहे तर ते व्यवस्थित पद्धतीने तुम्ही करून जायचं आहे, बरोबर आहे. बघा लक्षात घ्या. <laughs> बरोबर. बघा अशा पद्धतीनं तुम्हाला माहिती असणे गरजेचं आहे. हे होता आजच्या शिफ्टचा पेपर. जवळजवळ तुम्हाला बघा जीके आणि जीएच चे जवळजवळ 25 प्रश्न विचारण्यात आले. 25 पैकी जवळजवळ 7 ते 8 प्रश्न तुमच्या चालू घडामोडीचे होते. किती चालू घडामोडीचे होते. आणि चालू घडामोडीच्या पेपरमध्ये विद्यार्थी मित्रांनो सर्वात महत्वाचं जे काही चालू घडामोडी आहे तर ते 2024च्या निगडीत आहे. तर तुम्ही नित्यंत 2024 चे जेवढे काही चालू घडामोडी आहे तर तेवढी व्यवस्थित पद्धतीने करून जायची आहे, बरोबर आहे. आणि विज्ञानामध्ये बघा सर्वात महत्वाचं 3 प्रश्न तुम्हाला विचारण्यात आले होते. बघा आता विज्ञानामध्ये नेमकं 3 प्रश्न कोणते होते बघा मी तुम्हाला सांगतो. एक प्रश्न आठवते तो न्यूट्रॉन आणि प्रोटॉनच्या बाबतीमध्ये तुम्हाला प्रश्न विचारण्यात आला होता आज. तर याच्याशी निगडीत सुद्धा बघा प्रश्न, तर जे काही जीकेचं जर आपण स्वरूप पाहिलं तर याच्यामध्ये 7 ते 8 प्रश्न आपल्या कशाचे चालू घडामोडीचे, ज्याच्यामध्ये 2024 मध्ये जे काही घडलेलं आहे तर ते व्यवस्थित पद्धतीने वाचून जा. त्याच्यानंतर बघा 2 प्राचीन इतिहासावर प्रश्न आहे. भूगोलाच्या संदर्भात तुम्हाला प्रश्न दिसले की नदी प्रणालीवर 2 प्रश्न आहे. त्याच्यानंतर लिंग गुणोत्तर असेल, साक्षरता प्रमाण असेल, त्याच्यावर 2-2 प्रश्न आहे. त्याच्यानंतर फंडामेंटल राईट्स म्हणजे मूलभूत हक्कावर सुद्धा 3 प्रश्न आलेले आहेत. अशा पद्धतीचं स्वरूप आपल्याला विचारणं. विज्ञानामध्ये जर पाहतो म्हटलं तर 3 प्रश्न विचारण्यात आलेले होते असं म्हणणं आहे. तर त्या 3 प्रश्नापैकी एक प्रश्न न्यूट्रॉन आणि प्रोटॉनच्या बाबतीमध्ये होता. नेमकं प्रश्न कोणता होता हे माहित नाही, पण न्यूट्रॉन आणि प्रोटॉनच्या बाबतीमध्ये प्रश्न विचारण्यात आला हे मात्र नक्की आहे. ओके, त्याच्यानंतर बघा, हा येस, असे प्रश्न होते. हा बघा, म्हणजे जर तुम्ही अनालिसिस केलं सर्व पेपरचं तर सर्व पेपरचे अनालिसिस केल्याच्या नंतर मी तुम्हाला सांगतो याच्यामधून काय सारांश निघते. मराठी जो आहे तर मराठी एकदम सोपा आहे. मराठी कसं आहे, एकदम सोपं, काहीच नाही, फक्त आणि फक्त तुम्हाला शब्द संग्रह घरून फोकस करून जाणे आहे. अलंकार व्यवस्थित वाचून जा, समास व्यवस्थित वाचून जा. तुम्ही जर आपले मराठी व्याकरणाचे PYQ जर व्यवस्थित पद्धतीने बघितले असेल तर तुम्हाला निश्चित तिथं अलंकार येईल, तिथं तुम्हाला समास सुद्धा सुटेल. त्याच्यानंतर जीके आणि जीएस जर तुम्ही फोकस केला तर जीके आणि जीएस मध्ये सर्वात थोडी जी टफ आहे लेवल जी आहे तर थोडी जी लेवल आहे तर ते थोडी काय होती, टफ होती. याच्यामध्ये current affairs चे जे काही प्रश्न आहेत तर ते प्रश्न असेल. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही पाहतो म्हटलं तर मॅथमॅटिक्स आणि रिझनिंग मध्ये रिझनिंग नाहीच्या बरोबरीतच आहे, रिझनिंग नाहीच्या बरोबरीत आहे. तुम्हाला मॅथमॅटिक्सवर सर्वाधिक जास्त प्रश्न आहे, म्हणून मॅथमॅटिक्स मध्ये असा कोणताही विद्यार्थी मित्रांनो डाऊट ठेवू नका, जेणेकरून आपल्याला हा टॉपिक स्किप करतो आणि हा टॉपिक स्किप करून आपण पेपरला जातो. बघा तुम्हाला 25 25 25 25 असा पॅटर्न आहे, तर तुम्हाला माहिती आहे आपल्याला नेमकं किती प्रश्न अटेम्प्ट करावे लागतील, बरोबर आहे की नाही? किती प्रश्न अटेम्प्ट करावे लागतील हे आपल्याला माहिती असणे गरजेचं आहे. त्या स्वरूपामध्ये आपण प्रश्नाची स्ट्रॅटर्जी ठेवली पाहिजे. आणि त्याच्यानंतर इंग्रजीचा जे काही लेवल आहे तर इंग्रजीचा लेवल मध्ये काहीच नाही, फक्त पॅसेजवर तुम्हाला जे 6 प्रश्न विचारण्यात आले होते आणि बाकी सर्व आपलं इंग्रजी ग्रामरचं तुम्हाला अँटोनिम, सिनोनिम्स असेल, इरॉर असेल, प्रोनाउन्स असेल, आर्टिकल असेल, असे प्रश्न तुम्हाला इंग्रजीच्या बाबतीमध्ये आलेले होते, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा तुम्हाला एक चालू घडामोडीचा प्रश्न आलेला आहे, तर तो तुम्हाला पीएम आवास योजना संदर्भात हा प्रश्न आलेला होता. केंद्र आणि राज्याचा वाटा काय आहे असा तुम्हाला प्रश्न विचारण्यात आलेला होता पीएम आवास योजनेच्या संदर्भामध्ये. लक्षात आलं? असे प्रश्न आपल्याला आजच्या या पहिल्या शिफ्ट मध्ये दिसून आलेले असतात. बघा तुम्हाला निश्चितच नेमकं गणित बुद्धिमत्तेची पातळी असेल, तुमच्या जीके जीएस ची पातळी असेल, इंग्रजीची पातळी असेल, मराठीची पातळी असेल, म्हणजे तुम्हाला पॅटर्न माहित झाला. या पॅटर्नवर आधारित तुम्ही आता ज्यांचे काही समोर पेपर होणार आहे तर नेमकं या पॅटर्नवर आधारितच तुम्ही काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला जर आउट ऑफ मार्क घ्यायचे असेल, नेमकं पेपरची पातळी जर तुम्हाला समजली की निश्चितच तुमचा स्कोर तिथं विद्यार्थी मित्रांनो येऊ शकतो. तर बघा ज्यांनी कोणी पहिल्या शिफ्टमध्ये पेपर दिलेला असेल तर त्यांनी निश्चितच विद्यार्थी मित्रांनो कमेंट्समध्ये सांगायचं आहे की नेमकं आम्हाला हा प्रश्न पडलेला होता म्हणून.
सर अतिशयोक्ती अलंकार आला होता, अगदी बरोबर. बघा मी तुम्हाला नेहमी बोलतो अतिशयोक्ती अलंकार म्हणजे नेमकं काय, जिथं आहे त्यापेक्षा जास्त, आणि एकदम सोपी सोपीच अलंकार विचारण्यात आले, बरोबर आहे का नाही? एक लात मारीन तिथं पाणी काढील म्हणजे अतिशयोक्ती अलंकार झालेला आहे. म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगत असतो हे अतिशयोक्ती अलंकार आहे, बरोबर आहे का नाही? माय आता काय होते की, बरोबर, काहीच होणार नाही. वमन वांती समानार्थी शब्द होता. बघा वमन वांती हा समानार्थी शब्द आलेला होता असं बोलत आहे. बघा आता हे जे काही समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द जी काही टाकण्याची स्ट्रॅटर्जी आहे त्यांची, तर ती स्ट्रॅटर्जी तुम्हाला निश्चित तुम्हाला माहिती पडली पाहिजे. तुम्ही जेव्हा पुस्तकातून वाचून जाता समानार्थी विरुद्धार्थी, ते बहुधा तुम्हाला तिथं दिसत नाही. त्याचं कारण सांगतो. कारण बघा जे काही बेसिक आहे तर ते बेसिक कोणाला येते, थोडी अवघड पातळी तुम्ही समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्दावर ठेवली पाहिजे. त्याच पद्धतीने ज्या काही मनी आहे तर मनी जे आपल्या रोजच्या व्यवहारात आहे तर त्या वाचायच्या नाही, जे थोडशा आतमधल्या आहे तर आतमधल्या थोडशा मनी वाक्प्रचार ते वाचून जायचे, जेणेकरून आपल्याला अनोळखी प्रश्न सुद्धा सुटू शकेल, बरोबर आहे. या पेपरची पातळी अशी आहे की अजून एक महिना जरी दिला तरी पण कव्हर होणार आहे, बरोबर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निवास योजना केंद्र आणि वाटा. बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निवास योजना, बरोबर आहे, केंद्र आणि राज्याचा वाटा तुम्हाला विचारण्यात आलेला आहे. बरं, पॉलिटीचा पार्ट 2 मध्ये काय येत विचारेल. बघा जे काही तुम्हाला फंडामेंटल दिले आहे तर ते फंडामेंटल राईट्सवर आधारित तुम्ही काही पुन्हा डीप मधली माहिती घ्या. त्यानंतर काही मार्गदर्शक तत्वे आहे तर ते नेमकं कोणकोणते आहे हे माहिती घ्या. आणि आर्टिकल आपले संपूर्ण विद्यार्थी मित्रांनो असले पाहिजे, बरोबर आहे. गजांत लक्ष्मी अर्थ पण होते सर, बरोबर आहे का नाही? बघा गजांत लक्ष्मी तुम्हाला अर्थ विचारला होता. आता हा प्रश्न बघा, हा प्रश्न तुम्हाला नेहमीच विचारण्यात येत असते, गजांत लक्ष्मी म्हणजे काय, बरोबर आहे. चला यस, योजनावर किती प्रश्न होते? योजनेवर 2 प्रश्न होते, मी तुम्हाला आत्ताच जसं सांगितलं जीके जीएस मध्ये. त्यानंतर बघा सातपुडा पर्वतातील सर्वोच्च शिखर तुम्हाला विचारण्यात आलेलं होतं, लक्षात घ्या. भूगोलामध्ये जवळजवळ स्ट्रॅटर्जी पाहिली तर सातपुडा पर्वतावर सर्वाधिक मोठं जे काही पर्वत आहे सातपुडा पर्वतातील तर ते तुम्हाला विचारण्यात आलेलं होतं. मला वाटते सातपुडा पर्वतातील सर्वोत्तम उच्च जे काही शिखर आहे तर ते आहे धूपगड, आणि त्याची लांबी सुद्धा तुम्हाला माहिती असणे गरजेचं आहे. आणि महाराष्ट्रातील सातपुडा पर्वतातील सर्वोच्च शिखर सुद्धा तुम्हाला माहिती असणे गरजेचं आहे, लक्षात आलं? यस. अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो आपल्याला ही पातळी आपल्याला आजच्या पहिल्या समाज कल्याण विभागाच्या भरतीमध्ये पाहताना दिसली. पुन्हा आपण जे काही दुसऱ्या शिफ्टचे अनालिसिस आहे, कोणत्या स्वरूपामध्ये प्रश्न सेकंड शिफ्टला विचारण्यात आलेले होते, तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो दुसऱ्या आणि तिसऱ्या शिफ्टचं सुद्धा मी तुम्हाला नेमकं जी काही प्रश्नाची स्ट्रॅटर्जी आहे विचारण्यात येत असणारी तर ती नक्की तुम्हाला मी देणार आहोत. चला तर आजच्या तासिकेत आपण इथं थांबूया, पुन्हा भेटूया लगेच आपल्या दुसऱ्या शिफ्टच्या अनालिसिस मध्ये. Good bye.